चला तर मंडळी, आजचा कलरफुल केक आपण इथं बनवणार आहे. दिसायला खूप सुंदर, खायला टेस्टी आहे. मुलांना कलरफुल केक जर दिसला ना तर मस्त आवडीनं खातात. तर हे 4 वाजताच्या भुकेमध्ये किंवा एनी टाईम बी कधीही जेव्हा आपला मन होईल तेव्हा आपण याला बनवून तयार करू शकतो. आणि जर मुलांच्या खाऊच्या डब्यामध्ये जर तुम्हाला द्यायचं असेल तर खूप छान अशी रेसिपी आहे, एकदम झटपट बनणारी आणि एकदम जबरदस्त आहे. जर चॅनलला नवीन असाल तुम्ही तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत आणि एकदम सोप्या पद्धतीच्या रेसिपी पाहायला विसरू नका. तर चला एकदम आपण आजचा केक बनवणार आहे. इथे घ्यायचा आहे सर्वात आधी मोठं बाऊल. बाऊल घेतल्यानंतर इथे एक अंडा ॲड करायचा आहे आपल्याला. जर अंडा वगैरे खात नसाल, नॉनव्हेज खात नसाल तर इथे तुम्ही बटर किंवा तेलाचा वापर करू शकता. तर इथं चांगलं थोडंसं फेटून घ्यायचं आहे आपल्याला अंडा. एकदम हलक्या फुलक्या हाताने आपण इथं मस्त आजचा एकदम जबरदस्त केक बनवणार आहे. इथे 2 टीस्पून मी इथे तूप, साधूक तूप घालत आहे घरचं. तर इथे बटर किंवा तुम्ही ऑइलसुद्धा घालू शकता. तर बस आता आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे 2 मिनटं. पाहू शकता मस्त. तर इथे मी साखर घालत आहे. साखर 6 चम्मच इथे ॲड करायची आहे. जर गोड आवडत असेल तर जास्त टाका, नसेल आवडत तर कमी ॲड करू शकता इथे. तर एकदम मस्त आजचा गोड केक बनवणार आहे आपण. चांगलं फेटून घेतल्यानंतर एकदम हलकं फुलकं बॅटर करायचं आहे आपल्याला. तर बस इथे ड्राय यीस्ट घालायचं आहे आपल्याला 1 टीस्पून. जर यीस्ट नसेल तर इथे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा दोन्ही हाफ हाफ टीस्पून इथे ॲड करायचं आहे. तर मस्त इथं आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 कप इथे मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे, दोन्ही इथे ॲड करायचा आहे. थोडंसं 1 टीस्पून याच्यामधलं आता काढून घ्यायचं आहे आपल्याला मैदा, कारण की इथे आपण जेव्हा केक टीनमध्ये डस्ट करणार ना त्यावेळेस आपण याचा यूज करू. तर बस याला मस्त असा दूध घालायचा आहे. आपल्याला 1 कप घ्यायचा आहे. थोडं थोडं आपल्याला घालून मस्त असं बॅटर तयार करायचं आहे. जास्त थिकही नाही, जास्त आपल्याला पतलंही नाही, तर एकदम मीडियम साईजचा आपल्याला बेसनचा घोळ बनवतो बस तशा पद्धतीचा इथं आपल्याला बॅटर तयार करायचा आहे. तर मस्त थोडं थोडं दूध ॲड करून इथे, दूध जर नसेल तर इथे तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. पाहू शकता मस्त हलकं फुलकं बॅटर झालेलं आहे. इथे 4 टीस्पून मी दही घालत आहे. दहीच्या ऐवजी तुम्ही लेमन ज्यूस वगैरे इथे 1 लेमन ज्यूस वापर करू शकता. तर मी 2 इथे टीस्पून ॲड केलेला आहे, नंतर 2 टीस्पून ॲड करणार. तर थोडं आपल्याला एकदम मस्त आता हलकं फुलकं बॅटर एकदम फेटून घ्यायचं आहे. पाहू शकता मी किती बॅटर इथे फिरून घेत आहे. बस अशाच पद्धतीचं आपल्याला 10 ते 15 मिनटं लागतात फेटून घ्यायसाठी. तर मी इथे सर्व ॲड केलेलं आहे दही आणि चांगलं फेटून घेणार आहे. जोपर्यंत एकदम हलकं बॅटर होणार नाही तोपर्यंत बस फेटत राहायचं आहे आपल्याला. पाहू शकता बॅटर मी कमीत कमी 10 ते 15 मिनिट कंटिन्यू इथं चालू ठेवलेलं आहे फेटणं. तर आता बॅटर पाहू शकता किती हलकं झालेलं आहे, मस्त असं. जेव्हा आपण केक बनवतो ना एकदम सॉफ्ट आणि मस्त दिसायला एकदम छान दिसतो, खायला टेस्टी लागतो. बस थोडीशी मेहनत आहे तेवढी आपण करू शकतो. पाहू शकता मस्त. तर चला आता आपण दुसरी प्रोसिजर करू. इथे केक टीन घ्यायचा आहे, ऑइल घ्यायचा आहे आणि डस्ट करायचा आहे मस्त. इथे बटर पेपर वगैरे असेल तर याची काही गरज नाही आहे, माझ्याजवळ नाही, त्याच्यामुळे मी इथे ऑइल घालून मस्त डस्टिंग केलेलं आहे. जे आपण मैदा ठेवलेला होता तो डस्ट करून घेत आहे, पाहू शकता तुम्ही. तर चारी बाजूला आपल्याला डस्टिंग करून घ्यायचे, त्याच्यामुळं काय होणार, केक आपला मस्त असा हलका निघून जातो, बिलकुल चिपकत नाही. पाहू शकता मी पूर्ण इथे केक टीनला मैदा घालून घेतलेला आहे. बटर पेपरचा यूज करू शकता तुम्ही. पाहू शकता छान मी पूर्ण इथे लावून घेतला आहे मैदा. तर चला आता हे आपल्याला बॅटर जे आहे तीन याच्यामध्ये डिवाईड करून घ्यायचं आहे, कारण की आपण कलरफुल बनवत आहे, त्याच्यामुळे आपल्याला चार इथे आपण कलर करणार आहे. एक व्हाईट इथे कलर ॲड करणार आहे, ग्रीन कलर सर्वात आधी. इथे लिक्विड कलरसुद्धा तुम्ही वापरू शकता. हाफ टीस्पून आम्ही इथे ग्रीन कलर ॲड केलेला आहे, पिंक कलर आहे, एकदम थोडा थोडा ॲड करायचा आपल्याला, जास्त नाही. आणि एक व्हाईट आहे आणि एक आपल्याला इथे कोकोनट पावडर ॲड करायचं आहे. असे चार आपले कलर झालेले आहे. तर एक व्हाईटच ठेवलेला आहे आपण. तर बस आता याला मस्त असा याच्यामध्ये कलर मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला फटाफट. पाहू शकता जास्त वेळ लागत नाही आपल्याला हा केक बनवायसाठी. पाहू शकता मस्त छान असा कलर दिसतो. तुमच्या आवडीनुसार इथे कलर ॲड करू शकता तुम्ही, जे तुम्हाला आवडत असेल तो कलर इथे ॲड करा. तर बस इथे ग्रीन कलर आपला एकदम परफेक्ट बनून तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही किती ग्रीन कलर इथे दिसत असेल. इथे आपल्याला पिंक कलर जे आहे ते आपल्याला डार्क होईपर्यंत इथे फिरून घ्यायचं आहे बॅटर. एकदम मस्त क्रीमी टेक्चर येऊन जातो याचा. बनवायला सोपा आणि खायला एकदम टेस्टी. नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हे कोकोनट पावडर, बस आपल्याला कोणताही याच्यामध्ये दुसरा कलर ॲड करायची गरज नाही आहे. जबरदस्त कलर याचाच आपल्याला मस्त दिसायलाही सुंदर आणि खायला तर टेस्टीच टेस्टी. पाहू शकता आपले आता चारही कलर इथे परफेक्ट तयार झालेले आहे. सर्वात आधी इथे घ्यायचा आहे व्हाईट कलर. व्हाईटच्या ऐवजी तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आणि इथे सर्कलमध्ये मी इथे फिरून घेणार आहे, कारण की लिक्विड जे आहे आपलं बॅटर जे आहे एकदम पातळ नाही, त्याच्यामुळं आपल्याला थोडंसं घट्ट ठेवायचंच आहे. आणि असं सर्कलमध्ये थोडं थोडं आपल्याला डिझाईन ॲड करायची आहे. डिझाईन तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही ॲड करू शकता, कलर तुमच्या मनाप्रमाणे इथे टाकू शकता आणि डिझाईनसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं बनवू शकता. मी इथे कसाही कलर ॲड करणार आहे, कारण की मला डिझाईन पूर्ण केकमध्ये अशी दिसायला हवा, त्याच्यामुळं मी इकडं तिकडं कसाही कलर इथे टाकत आहे. पाहू शकता तुम्ही कोणतीही इथे मी परफेक्ट डिझाईन नाही बनवत आहे, तुम्हाला दिसत आहे, कारण की आपली डिझाईन नंतर खूप छान अशी बनल्या जातो. त्याच्यामुळे असे फिरून फिरून एकावर एक आपण असे थर जर लावले ना कलरचे, तर परफेक्ट आपला अंदरपर्यंत कलरफुल असा केक दिसायला तयार होतो. तर इथे मी एक एक करून एकवर एक असे कलर ॲड करणार आहे. तर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं कलरचा करू शकता. तर एका बाजूला मी आता इथे व्हाईट कलर ॲड केलेला आहे, पाहू शकता. तर बस असं फिरून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे पिंक कलर ॲड करून घ्यायचा आहे.
तर बस इकडं तिकडं झाला तरी चालेल कलर. तर आता ग्रीन कलर पाहू शकता तुम्ही, कशाही बाजूला मी टाकत आहे, असा कोणताहीच कलर परफेक्ट इथं टाकलेला नाही आहे आणि जबरदस्त केक बनणार आहे. तर तुम्ही इथे कलर तुमच्या आवडीनुसार आणि डिझाईन आवडीनुसार, तुम्हाला वारंवार तेच म्हणत आहे की तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कलर आणि डिझाईन बनवू शकता. बस मी असा फिरून घेत आहे आता सर्व बाजूला. आणि लास्टमध्ये आपलं जे कोकोनट आहे इथे बॅटर तयार झालेलं आहे कोकोनट पावडरचं, तर आपण इथे डिझाईन बनवल्यानंतर याच्यावर ॲड करणार आहे. तर तुम्ही जे शेवटला कलर ठेवायचा आहे ते ठेवू शकता. तर मी इथे कोकोनट पावडरचा जे आपण कलर केलेला आहे तयार तो ॲड करणार आहे. तर आता इथची डिझाईन बनवणार आहे आपण. तर डिझाईन तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे बनवू शकता. मी हलक्या हलक्या हाताने इथे चम्मचने डिझाईन बनवत आहे, पाहू शकता. तर मस्त असा कलरफुल केक बनतो. तर आता आपल्याला घ्यायचा आहे इथे आपला कोकोनट पावडरचं बॅटर, याच्या मधोमध इथे ॲड करायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही इथे एकदम साईजला आणि बॉर्डरला टाकू शकता कलर. मी मधामध टाकलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर आता इथे फिरून घ्यायचं आहे आपल्याला आणि दुसऱ्या बाजूला मस्त आपला इथे एकदम जबरदस्त झालेला आहे. तर मी दुसऱ्या बाजूला इथे कढई ठेवलेली आहे, बेक होत आहे, तुम्हाला ते सुद्धा दाखवते फटाफट. तर हे बघा छान गरम झालेली आहे. याच्यामध्ये एक गिलास पाणी ॲड करायचं आहे आपल्याला, रिंग ठेवायची आहे आणि इथे 10-15 मिनटं मस्त बॉईल होईपर्यंत इथे पाणी आपल्याला उकळू घालायचं. तर आता इथे आपल्याला केक टीन ठेवायचा आहे, पाणी उकळी आलेलं आहे. आता इथे आपला गॅस जे आहे मीडियम ठेवायचा आहे आणि 25 ते 30 मिनिट इथे बेक करायची आहे. 25 ते 30 मिनिटांनंतर बघू, कधी कधी तुम्हाला वेळ कमी जास्त लागू शकतो, पर 30 ते 35 मिनिटात केक बनवून तयार होतो. माझे 35 मिनटं झालेले आहे, पाहू शकता बाजूनं मस्त असा केक सुटल्या गेलेला आहे. तर चला काढून घेते, मस्त थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. माझा थंड झालेला आहे केक, पाहू शकता तुम्ही. तर आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आपल्याला. चला तर फटाफट आजचा केक आपला कलरफुल तयार झालेला आहे, पाहू शकता मस्त असा एकदम बेक झालेला आहे, जसा ओव्हनमध्ये बनतो तशाच पद्धतीचा. पाहू शकता कलर तुम्ही एकदम जबरदस्त, सर्व साईजला तुम्हाला कलर दिसत असेल, असा कोणताही कलर इथे सुटलेला नाही. चारी बाजूला मस्त कलरफुल. इथे मी लंब्या साईजमध्ये कट करत आहे, तर तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कट लावू शकता, एकदम बर्फीसारखा किंवा एकदम केक मोठ्या साईजचा, जसा तुम्हाला कट करायचा असेल तसा तुम्ही इथे कट लावू शकता. तुम्हाला काढूनसुद्धा दाखवते की आजचा केक कसा तयार झालेला आहे आपला.
पाहू शकता कलर आपला सर्व बाजूला एकदम आतपर्यंत मस्त अंदरपर्यंत गेलेला आहे. दुसरा सुद्धा दाखवते तुम्हाला. मस्त असा जाळीदार आजचा केक एकदम मऊ आणि लुसलुसीत आजचा केक तयार झालेला आहे. पाहू शकता मी पूर्ण इथे तुम्हाला काप करून दाखवते की आतपर्यंत मस्त असा बेक झालेला आहे केक. जसा ओव्हनमध्ये बनवतो तशाच पद्धतीचा, थोडासा वेळ इकडे तिकडे लागू शकतो. पाहू शकता मस्त असा जाळीदार केक तयार झालेला आहे. खायला मस्त गोड केक बनवलेला आहे आपण. पाहू शकता सर्व बाजूला कलर तुम्हाला दिसत आहे. छान असा मस्त जबरदस्त कलरफुल आजचा केक तयार झालेला आहे. जर तुम्हाला आजचा कलरफुल केक आवडला असेल तर नक्की कमेंट करून मला कळवा. तर चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. बेल आयकन बटनला नक्की प्रेस करा. अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.